नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आहे ना जवळच एक मंदिर आहे इस्कॉन टेम्पल, खूप छान मंदिर आहे. तर बघा जन्माष्टमीनिमित्त आहे ना ठिकठिकाणी कार्यक्रमाचे असे आयोजन केले होते दहीहंडीसाठी. तर तयारीच चालली होती. तर आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये पोचलो. जवळच पार्किंगसाठी खूप मोठा एरिया बाहेर होता. बघा बाईक पार्किंग करण्यासाठी आहे ना खूप मोठा एरिया होता. तरीही काही लोकांनी बाहेर पार्किंग केल्या होत्या आणि नेमकं त्यांच्या गाड्या उचलून नेण्यात आल्या. म्हणजे एवढी चांगली सोय करून देखील माणसं आहे ना थोडंसं लवकर जाण्यासाठी बाहेर पार्किंग केली आणि त्यांच्या गाड्या नेल्या. तर इथे आम्ही टेम्पलच्या जवळ पोचलेलोच आहे, कारण का आज पार्किंग बाहेर होतं. नेहमी तुम्ही गेला की पार्किंग आतमध्ये असतं, पण आज खूप मोठा सण आहे, तिथे खूप मोठा उत्सव होणार होता, त्यामुळे पार्किंग बाहेर होतं. मग आम्ही तिथे पुढे गेलो. तर तिथे एक बाबा होते, तर त्या बाबांनी आम्हाला असा छानपैकी टिक्का लावून दिला आणि खूप छान वाटत होतं. मुलांनी देखील अगदी शांतपणे लावून दिला, नाहीतर स्वरूप किंवा श्रीषाला जर लावलं ना तर ते नेहमी पुसून टाकतात. तर त्यानंतर आम्ही गेलो पुढे, तर पुढे खूप मोठी लाईन होती, पण एवढी मोठी लाईन असेल ना तरी कंटाळा किंवा मुलं रडली वगैरे नाही आहे, कारण का कंटिन्यू असं पुढे चालत होती माणसं, कुठेही असं थांबून वगैरे नव्हते, त्यामुळे असं छान वाटत होतं लाईन जरी असली तरी. बघा इथे बघा सगळे असे वॉकिंग करत करत पुढे चाललेलो. अर्धा ते पाऊण तास लागला आम्हाला ही लाईन. त्यानंतर मग एक बॅग घेतली सगळ्यांसाठी. तिथे आहे ना चप्पल बाहेर काढून ठेवण्याची छान आणि उत्तम अशी सोय होती. तर ही बॅगमध्ये आपण आपल्या चपला टाकायच्या आणि तिकडे नंतर पुढे जाऊन द्यायच्या. मग ते आपल्याला जसं डीमार्टमध्ये वगैरे आपण बॅग वगैरे ठेवतो ना तशा प्रकारेच ते कॉईन तसे देतात आणि मग परत त्यांना आणून ते द्यायचं आणि रिटर्न घ्यायचं. तर पुढे बॅग पण जमा करायचं होतं, तर बॅग पण स्टँड, बॅगचं देखील स्टँड होतं. तर हे फर्स्ट टाईम होतं इस्कॉन टेम्पलमध्ये चप्पल स्टँड होतं हे माहीत होतं, पण हे बॅगचं स्टँड मी आता फर्स्ट टाईम पाहिलं. बहुतेक आज गर्दी असल्यामुळे असेल. तर इथे आम्ही बॅग पण जमा केल्या आणि मग पुढे नंतर एंट्री केली. आणि एंट्री केल्यावरती एवढं सुंदर आणि छान वाटत होतं ना खरंच. कृष्ण जन्माष्टमीला या ठिकाणी खरंच म्हणजे मी आधी भरपूर वेळा गेलेली आहे, पण आज जो सण आणि जो लोकांमध्ये आनंद दिसत होता ना तो वेगळाच. आणि मंदिराची खूप छान सजावट केली होती. तर बघा इथे केवढं सुंदर, संध्याकाळी तर एवढं छान वाटतं ना हे मंदिर, खूपच छान वाटत होतं. तर आम्ही थोडेसे तिकडे फोटो व्हिडिओ काढले. तर मुलांना हे फाउंटन खूप आवडलं. श्रीषा आणि स्वरूप सारखे तिकडे त्या फाउंटनच्या जवळ जात होते, कारण का पाणी म्हटलं की मुलांच्या आवडीचा विषय. त्यानंतर आम्ही पुढे मंदिरात गेलो आणि बघा सुरुवातीला बघा एवढं छान त्यांनी सजवलं होतं.
जन्माष्टमी होती त्यामुळे मंदिरात अर्थात खूप गर्दी होती. पण तुम्ही मंदिर बघा किती सुंदर छान सजवलं होतं. आणि मुख्य म्हणजे ना बाहेर गेल्यावरती मंदिराच्या प्रत्येक भिंतीवरती कृष्णाच्या कथा आहेत आणि लहान मुलांना वगैरे ना ते एवढं आवडतात. श्रीषाला खरंच खूप छान वाटलं, कारण का स्वरूप आणि श्रीषा घरी नेहमी लिटिल कृष्णा बघत असतात. त्यामुळे बघा इथे ना ते स्वरूपला बघून खूप छान वाटत होतं. अशा वेगवेगळ्या कथा मम्मा तू मला सांग म्हणून. तर हे बघा हे छान होतं. तर ज्या ज्या कथा किंवा ज्या ज्या स्टोरी तो टीव्हीवरती बघतो ना त्या सगळ्या ह्याच्यावरती होत्या. आणि हा बाहेरचा व्ह्यू, तुम्ही व्ह्यू बघा, खूप सुंदर वाटत होतं इथे. आणि लोकांची गर्दी बघा आज दर्शनासाठी. तर इथे दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढच्या मंदिरामध्ये गेलो. श्रीषाला आज एवढं छान सजवलं होतं ना, त्यामुळे सगळे तिला बघत होते आणि सगळेजण येऊन आहे ना तिच्याबरोबर फोटो काढत होते.
ए लाईट आहे तिथे.
तर मी असंच वरती पुढच्या मंदिरात गेले तर तिथे एक फॉरेनर आले होते आणि ती देखील येऊन थांबली आणि म्हणत होती किती क्यूट आहे म्हणून. त्यानंतर तिने तिच्या मोबाईलमध्ये फोटो काढले आणि मग आम्ही देखील मग तिचे फोटो काढले.
Excuse me. Yeah, look here. Just have one photo. चल स्वरूप इकडे.
तर इथे पण आम्ही मंदिरामध्ये गेलो. आता इथे मंदिरात गेल्यावरती जसं मी प्रति बालाजीला जाते ना, सेम तसं वाटतं ह्या मंदिरात गेल्यावरती. खूप छान मंदिर आहे आणि नेहमी कधी जाते ना असं निवांत आणि शांतपणा असते, एकदम प्रसन्न वाटतं. तर बघा इथे जवळून मी तुम्हाला झूम करून दाखवलं आहे, तर किती छान मंदिर आहे. तर हे फॉरेनर आहेत ना, तर त्यांना ना इथे पहिला एंट्री दिलेली आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये किती म्हणजे छान त्यांना वागणूक दिली जाते येथे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटलेले आहे की त्यांना सगळ्यांनी असं पुढे घेतलेलं आहे आणि दर्शनासाठी पुढे नेलेलं आहे. तर मंदिरातनं बाहेर पडल्यावरती आम्ही तिथे ना आमचा फेवरेट असा प्रसाद घेतलेला आहे. तर हा बुंदीचा लाडू खूप छान आहे. मी नेहमी ज्यावेळी मंदिरात जाते ना त्यावेळी हा लाडू घेऊन येते आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर आज जन्माष्टमीमुळे ना मंदिरामध्ये बरेच कार्यक्रम होते. तर ह्या कार्यक्रमामध्ये ना एका बाजूला मुलांना किंवा आपण वगैरे कोणाला बसायचं असेल त्यांनी बसायचं आणि दुसऱ्या साईडला भगवद्गीता ठेवत होते, म्हणजे त्याच्या वजनाप्रमाणे आपण त्या भगवद्गीता घ्यायच्या होत्या. तर असे छान सुंदर कार्यक्रम होते. आता दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो, तर तिथे ह्या मुली होत्या. तर आज ह्या सगळ्या गोपिका आहे ना राधाचे सगळे फॅन झाले होते. सगळेजण येऊन म्हणत होते की आम्हाला राधाबरोबर एक फोटो काढायचा आहे म्हणून. आणि राधा देखील छान फोटो काढत होती. तर सगळ्यांबरोबर तिला सगळे दीदी आवडत होते, सगळ्यां दीदीबरोबर जात होती, छान फोटो व्हिडिओ काढत होती. त्यानंतर आम्हाला इस्कॉन टेम्पलमध्ये जे गिफ्ट शॉप आहे त्याच्यामध्ये आम्हाला स्वरूपला कृष्णाचा ड्रेस घ्यायचा होता, म्हणून आम्हाला पुढे जायचं होतं. तर म्हटलं स्वरूपबरोबर एक व्हिडिओ किंवा फोटो काढावा, पण बघा किती त्रास देतो एका व्हिडिओ आणि एका फोटोसाठी, त्याला किती समजावं लागतं. म्हणून आहे ना बऱ्याच व्हिडिओ आणि फोटोमध्ये स्वरूप नसतोच, कारण का त्याला अजिबात इंटरेस्ट नसतो आमच्याबरोबर फोटो आणि व्हिडिओ काढण्यात, त्याला फक्त मस्ती करायची असते. तर इथे बघा हे माझे फोटो काढतायत, तर त्यात देखील त्याला किती मध्ये मध्ये करायचे.
झालं? <laughs> कर मस्ती, मस्ती कर.
स्वरूपला पुन्हा एकदा फाउंटन बघायचं होतं, त्यामुळे तो तिकडे गेला. आणि त्यानंतर म्हटलं आपण थोडे फोटो आणि व्हिडिओ काढूया आणि बाजूला जे गिफ्ट शॉप आहे तिथे जाऊया. तर इथे बहीण भावाचं प्रेम बघा किती किती छान करतायत दोघं पण. आणि त्यानंतर आम्ही समोर गेलो गिफ्ट शॉपमध्ये, कारण का मला स्वरूपला ड्रेस घ्यायचा होता. आणि आतमध्ये जाताच त्यावेळी एका मुलीने आवाज दिला की मला हिच्याबरोबर फोटो काढायचा आहे, म्हणून परत थोडं रिटर्न आलो आणि मग त्यांनी फोटो काढला. तर श्रीषाचा एवढा काही मूड नव्हता, आता ती कंटाळली होती. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. जाता क्षणी आधी विठ्ठलाचे दर्शन झाले, खूप छान वाटलं जाऊन. मग आम्हाला ठरवलं होतं की मला फक्त स्वरूपला ड्रेस घ्यायचा आहे, बाकी म्हटलं टाइमपास करायला नको, कारण का श्रीषा रडेल, श्रीषाला भूक लागली तर म्हटलं ती ऐकणार नाही. तर आम्ही डायरेक्ट तिथे कृष्णाचा ड्रेस भेटत होता तिथे गेलो, तिथे एक चॉईस केला आणि लगेचच बाहेर पडलो. बाहेर पडल्यावरती पण परत अजून मुली आल्या आणि त्या मुली छान असे श्रीषाचे फोटो काढत होते. पण आता सगळे ना लांबून काढत होते, कारण का श्रीषा आहे ना कोणाकडे जायला तयार नव्हती, खूप कंटाळली होती ती.
त्यानंतर थोडा वेळ बसलो आम्ही आणि तिथे एक कृष्णाचा लुक केलेला एक छान क्यूट बेबी आला होता. मग दोघांना एकत्र बसवलं, छान फोटो काढले दोघांचे. आणि परत जाता जाता मग अजून तिला दीदी भेटल्या, त्या दीदींबरोबर फोटो काढायचा होता, पण तिला जायचं नव्हतं. त्यामुळे मग ते बोलले की दादा तुम्हीच उभं राहावा की आम्ही मग आपण सगळे एकत्र फोटो काढूया. मग मी त्यांचे फोटो काढले. श्रीषाला फक्त पप्पांकडे जायचं होतं. आणि नंतर मग पुढे आम्ही निघालो मंदिरातून. तर इथे खूप छान छान कार्यक्रम होते. संध्याकाळी तर खूप छान असतात, पण म्हटलं आता संध्याकाळी जाणार तर गर्दी वगैरे असेल आणि मुलांना घेऊन म्हटलं मुलं रडतील. म्हटलं आपण सकाळ सकाळ लवकर जाऊन लवकर दर्शन करून यावे, म्हणजे दर्शन पण भेटेल आणि ट्रॅफिकमध्ये देखील अडकणार नाही आहे. कारण का आज जन्माष्टमीमुळे ठिकठिकाणी आहे ना दहीहंडी होती. आणि इथे बघा खूप सुंदर असे देखावे होते, खूपच छान केलं होतं. आणि इथे जन्माष्टमी निमित्त आहे ना इथे हे बालकृष्णाचा झुला होता आणि तो देखील आम्ही छान असं झुला म्हणजे पाळणा होता आणि आम्ही झोका दिला, खूप छान वाटत होतं. दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. आमचे बॅग घेतले, चप्पल घेतले आणि प्रसाद देखील घेतला. खूप छान प्रसाद होता. आणि स्वरूपला काही खेळणी घ्यायची होती ती घेतली. आणि निघताना थोडासा रिमझिम पाऊस चालू होता. म्हटलं पुढे जाताना अजून जास्त पाऊस लागेल, त्यापेक्षा मी मुलांना आधीच रेनकोट घालून घेतले. आणि इथे बघा निघालो त्यावेळी आहे ना ठिकठिकाणी अशी ना दही अंडीची आहे ना कार्यक्रम म्हणजे तयारीच चालू होती की संध्याकाळी खूप छान होणार होते. पण म्हटलं संध्याकाळी एवढी गर्दी असणार आहे आणि त्यात पाऊस वगैरे मुलांना घेऊन येणं काही शक्य नाही. तर इथे मी छान असे व्हिडिओ काढत होती, मस्तच त्यांची तयारी चालू होती. खरं तर जाण्याची इच्छा खूप होती, पण म्हटलं आता लहान मुलं आहेत तर आपल्याला जाणं जमणार नाही. घरी आलो, पावभाजी बनवली आणि पटकन जो प्रसादामध्ये जो शिरा होता तो घेतला आणि सगळ्यांनी मस्तपैकी छान जेवण केलं. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.